तर नमस्कार भावांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मी तुमच्यासाठी वेडिंग इन्व्हिटेशन पार्ट टू घेऊन आलो आहे. जर आपला पार्ट वन कोणी बघितला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही पहिला पार्ट वन बघू शकता. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. जर आपल्या इंस्टाग्रामला कोणी फॉलो केलं नसेल तर फॉलो करा आणि टेलिग्रामला जॉईन व्हा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. काइनमास्टर ओपन केल्यानंतर क्रिएट न्यूमध्ये जायचं आहे. क्रिएट न्यूमध्ये गेल्यानंतर इथं इम्पोर्ट म्हणून ऑप्शन येईल, त्या इम्पोर्टमध्ये जायचं आहे. इम्पोर्टमध्ये गेल्यानंतर जे मी तुम्हाला जे फाईल दिले त्या जे फाईलला पासवर्ड आहे बघा, तो पासवर्ड हा व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये दिलेला आहे. तरी व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. आणि जर कोणाला हे आपलं मोड ए पी के काइनमास्टर पाहिजे असेल तर तुम्हाला टेलिग्रामची लिंक दिली आहे, त्या टेलिग्रामच्या लिंकवर जाऊन जॉईन करून तुम्ही ते ॲप्लिकेशन घेऊ शकता. सगळ्यात पहिल्यांदा जे मी तुम्हाला जे फाईल दिले आहे त्या जे फाईलमध्ये काइनमास्टरचा प्रोजेक्ट दिला आहे तो ओपन करून घ्यायचा. इथं असा दिसेल. ओपन झाल्यानंतर हा बघा असा ओपन होईल प्रोजेक्ट. ओपन झाल्यानंतर तुम्ही बघू शकता फुल म्हणजे फुल तुम्हाला एडिटेबल दिलेले आहे. तुम्ही फक्त हे जास्त काय करायचं नाही, फक्त तुम्ही रिप्लेस फक्त करत जायचं आहे. आता इथं तुम्ही बघू शकता इथं गाडगे आणि जाधव आहे, तिथं त्या इमेजवर क्लिक करायचं आहे. फक्त इथं रिप्लेस हा ऑप्शन आहे, त्या रिप्लेसवर जायचं आहे आणि ज्या याच्यामध्ये तुम्ही ते फाईल ठेवले आहे ते फाईल शोधायचे आहे जे तुम्हाला दिलं. हां, इथे डी एसमध्ये जायचं आहे. त्यानंतर हा हे बघू शकता जाधव गाडगे, इथं जाऊन तुम्ही रिप्लेस करू शकता. फक्त रिप्लेस करायचं, बाकी काय करायचं नाही. जे तुम्ही इमेज दिले आहे ते फक्त रिप्लेस करायचं. जर कोणी हा पहिला पार्ट वन बघितला नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिली आहे, तिथं जाऊन तुम्ही पहिला पार्ट वन बघू शकता. त्यानंतर हा दुसरा पार्ट बघा, तरच तुम्हाला समजेल. बघा इथं इथं दुसरी ह्याच्यात जायचं आहे, रिप्लेस म्हणायचं आहे. परत तिथंच आपण जो फोल्डर ओपन ज्या फोल्डरमध्ये फाईल ठेवली आहे ती फाईल ओपन करायची आहे. इथं बघू शकता नवऱ्या मुलाचं नाव असं ओपन केल्यानंतर इथं चेंज कर, जसे तुम्हाला साईज वगैरे पाहिजे तसे तुम्ही इथं ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर पुढचा प्रोजेक्ट आहे इथे यायचं आहे, इथं नवरी मुलीचं नाव आहे ते पण तुम्ही तसंच करायचं आहे. प्रत्येक म्हणजे तुम्हाला फुल म्हणजे फुल एडिटेबल दिलेले आहे, तिथे तुम्ही जाऊन चेंज करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट पण करा. मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेत अस घेऊन येत असतो. त्यानंतर शुभविवाह बघू शकता.
मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की सांगा आम्हाला आणि आपल्या व्हिडिओला लाईक पण करा. हे बघू शकता तुम्ही, हे पूर्ण झाल्यानंतर इथं वरती ॲरोवर क्लिक करायचं आणि सेव्ह ॲज व्हिडिओ, हे तो तुम्हाला जे साईज ठेवायचे ते तुम्ही साईज ठेवू शकता आणि सेव्ह ॲज अ व्हिडिओ करू शकता. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हा मला कमेंट करून सांगा आणि तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असेल.